प्रभाग क्रमांक 20 क मधील माता भगिनींनो आणि बांधवांनो, महिलांच्या सन्मानासाठी, कुटुंबाच्या सुरक्षेसाठी, प्रभागाच्या विकासासाठी बहुजन समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ माधुरी शेषराव जाधव, दिनेश गवळे यांच्या पत्नी. निशाणी हत्ती. बटन क्रमांक 1. महिलांच्या हक्कासाठी लढणारी, सामाजिक न्यायाची साथ देणारी, प्रभागाच्या प्रत्येक समस्येला न्याय देणारी. रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण हे फक्त आश्वासन नको, हक्क हवा. तो हक्क देणारा पक्ष म्हणजे बहुजन समाज पार्टी.
जनतेचा पाठीराखा, प्रगतीच्या दाखवी वाटा. जनतेचा पाठीराखा, प्रगतीच्या दाखवी वाटा. गोरगरीब जनता आपली आहे शेतकरी मतदाता. गोरगरीब जनता आपली आहे शेतकरी मतदाता. एक भाऊ आई काका, वेळ बदलाची आहे आता.